नमस्कार मंडळी, आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग टू ऑल. आणि आज आहे रविवार आणि बघा मस्त असं वातावरण आहे, पाऊस नाही. हे बघा आत्ता पाऊस आहे ना, सरीवरती येतो, एक सर एक मोठी सर लागते, नंतर येत नाही पाऊस. हे बघा पाणी इथं साचलंय. आणि हा बघा आमचा चिंटू, चिंटू चिंटू काय, आज रविवार आहे, सांगतोय तो रविवार आहे. हे एक आमचा छोटू, ही मांजर आहे आणि हा बोका आहे. त्याला मग मटण काहीतरी आणलंय घरामध्ये, त्याचा वास येतोय, त्याला मटण हवंय, याला पण हवंय, दोघं पण घासायला आले. तर मित्रांनो आज आहे गटारी, म्हणजे आज शेवट दिवस आहे आणि उद्यापासून श्रावण चालू होणार आहे. तर म्हणून आज गटारी आहे. तर आजचा व्लॉग हा गटारीचा होणार आहे. तर आज बघूया आपल्या घरामध्ये काय बनतंय. व्हिडिओला मजा येणार आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्र मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हे बघा आता वर चढले छोटू, ए खाली ये. ए खाली ये. तर बघा कुठे गेला वर. आणि हे बघा ही हळदीची पानं आहेत, ही हळदी लावलेली आहे, मामाने लावली होती, जास्त नाही लावली, थोडीच आहे. हे बघताय काळी मिरीचा वेल आहे. हा बघा, हा बघा इकडे बघा केवढा वरती गेलाय फणसाच्या झाडावरती. हे आंब्याचं झाड आहे आणि ही मामाची खोप खोप आहे, त्यामध्ये लाकडं आपली स्टोअर केलेली आहेत. हे बघा तरी पण पेटत नाही, तर रॉकेल ओतावं लागतं चुलीमध्ये पेटवण्यासाठी. इकडे अननस आहे, इकडे चिकूचं झाड आहे आणि चिकू लागलेत त्याला बऱ्यापैकी. हे बघा, आणि पाऊस आलाय, हा बघा बारीक बारीक पाऊस आलाय. तर चला तर मग पाहूया. आज आमच्याकडे बनते चिकन. हे बघा गटारी स्पेशल चिकन आणि मटन देखील आहे.
गटारी म्हणून चिकन मटन दोन्ही आहे.
तर तुमच्याकडे काय आहे आज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघूया आपलं चिकन कशा पद्धतीने बनतंय.
हॅलो. बायकोला आवडत नाही म्हणून चिकन.
इथले अक्षू बनवते आणि इथे श्रेयांश आहे. हा बघा आमचा चिंटू इथे वर बसलाय, वाट बघतोय कोण मला कधी चिकन किंवा मटन घालते काय. हा बघा, होय चिंटू, ए चिंटू, चिंटू,
काय?
गटारी स्पेशल आमच्याकडे चिकन मटन आज दोन्ही.
ए चिंटू.
थोडी याच्यात, थोडी त्याच्यात.
आणि हे आता आपलं चिकन ओके गेलं आहे टोमॅटो. पंधरा मिनटं ठेवायची आता.
हम्म.
वरती ताटली आणि झाकण ठेवायचं आणि पाणी ठेवायचं, त्याच्यावर वाफेवर शिजवायचं आपल्याला.
झाकण.
ओके, तर मंडळी हे आहे आपलं मटण. आता आपण मटणची रेसिपी बघूया. तर आपलं मटण व्यवस्थित धुवून झालेलं आहे आणि सिंपल रेसिपी. आलं लसूण पेस्ट.
द्या मला, द्या मला, द्या, हे मला द्या रे, हे कोणतरी द्या मला, हे द्या द्या, मी बसले बघा कशी, द्या रे, द्या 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 द्या.
तर मंडळी या जेवायला. हे बघताय चिकन आणि इकडे आपलं मटण, कांदा, भाकरी, भात. गटारीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. या जेवायला. आणि इकडे श्रेयांश पण बसलाय. हाय हाय कर. तर मित्रांनो आता दुपारचं जेवण व्यवस्थितरित्या झालेलं आहे आणि आता आपण आलोय घराच्या बाहेर. आणि हे बघा, जे माझ्या आईने भात लावलं होतं ते व्यवस्थितरित्या उंच झालंय, म्हणजे हाईट वाढली त्याची. हे बघा, जे पाऊस भरपूर पडत होता आणि पाणी बघा त्या मळीमध्ये किती पाणी आहे. हे बघा, हे बघा या दोन, हे बघा याची बघा किती हाईट झाली.
ते बघा. हम्म. आणि इकडे इकडचं गायब झालं थोडं, ते येईल मला वाटतं. त्या साईडला आहे थोडंफार. पाऊस थांबला आहे कुठेतरी, संध्याकाळची वेळ आहे. मित्रांनो इथे डोंगळे बघा किती, ते बघा इथे बीळ आहे वाटतं डोंगळ्यांचं. हे बघा हिच्या आतमधून येत आहेत, म्हणजे बीळ आहे त्यांचं. बापरे, जायला पाहिजे नाही तर चावतील. तर मित्रांनो आमची जी मांजर होती संजना, तिची आता मी तुम्हाला पोरं दाखवतो तीन. आणि ती मांजर आहे ना, तिला वाघाने मारलं. बघा मित्रांनो, अशी अशा रीते श्रेयांशने त्यांना ठेवले बॉक्समध्ये. हे बघा एक दोन तीन, आणि यांचं बारशीसुद्धा केलेत. याचं नाव काय श्रेयांश? आणि ह्या तिन्ही मांजर आहेत. तर आपल्याला श्रेयांश सांगेल यांच्या मुली मांजरांची नावं सांग. हिचं नाव काय? किट्टी. आणि हिचं पिंकी.
पिंकी.
गोरी आहे ती पिंकी. आणि ही ही गुड्डी.
गुड्डी.
अशी या रीते आम्ही आता यांना पाळणार आहोत. बघूया जर कोणाची मागणी आली तर देऊन टाकू त्यांना, कारण की आमच्याकडे ऑलरेडी दोन मांजरं आहेत.
कुठे वासा आलाय?
तर श्रेयांशने यांचा बारसा केला आहे आणि श्रेयांशी ही फेवरेट मांजर आहेत. आणि श्रेयांश तुझं आवडतं मांजर घेऊन ये जा. तर मित्रांनो ते मांजर आत्ता आम्हाला भेटलं नाही, कारण की ते कुठेतरी बाहेर गेला असेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत तुमच्या शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.